Hi everyone, welcome to my channel. तर आज मी म्हणजे तुम्हाला अजून एकदा मी म्हणजे पावसाळ्याचे दिवस आहेत, तर त्याच्यामुळे मी असं शेजारी बरंचसं काही लावलेलं आहे, जे की म्हणजे घराच्या कडेने आमच्या थोडीशी जागा आहे थोडीफार, तर तिथं मी थोडंसं भाजीपाला वगैरे लावलेलं आहे. तर ते ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि खूप म्हणजे जे मी तुम्हाला मागच्या वेळेस माझ्या ब्लॉगमध्ये दाखवलेली होती झाडं वगैरे, तर ते पण खूप छान आलेले आहे, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे पहा, हे झाड होतं, हे मम्मीकडून आणलेलं होतं मी डिलिव्हरीमध्ये. तर हे पण मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला. तर हे पण आता पावसाळ्यामध्ये खूप छान आलेलं आहे, हे बघा. आणि हा तर वेल पावसाळ्यामध्ये म्हणजे आपोआपच आलेला होता, कसं काही माहिती नाही आहे. आणि हा ना असा वरती चढवला आहे आम्ही, तर इतका सुंदर दिसायला आहे ना, हे पाहू शकता. असं उन्हामुळे तुम्हाला दिसत नसेल, पण खूप छान दिसायला आहे. घरावरती चढवलं आहे आणि त्याच्यानंतर इकडं साईडला त्याच्या अशा फांद्या घेतलेल्या आहेत, हे पाहू शकता. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळे सगळीकडे हिरवंगार आहे, त्याच्यामुळे खूप मस्त वाटते. हे पहा परी, परीला 1 वर्ष कंप्लीट झालेले आहेत आणि आता तिला चलायला यायला लागले, त्यामुळं कंपल्सरी सगळीकडे चलत राहते, अजिबात तिला बसूच वाटत नाही कसलंच. हे बघा, हे निशिगंध आहे आणि हे बघा याला कळीसुद्धा आलेली आहे. हे निशिगंधाचं झाड आहे, हे पण आहे. हे पहा, इथं कोथिंबीर आलेली आहे, एकच कोथिंबीर आलेली आहे. हे बघा, इथे तुळस आहे, हे पहा, हे तुळस आहे. आणि हे आहे ते गुलाबाचं झाड आहे, ते खूप पण मोठं झालेलं आहे. हे पण मी मम्मीकडूनच आणलेलं होतं. हे बघा, एवढं मोठं झालेलं आहे. आणि हे सीताफळाचं झाड आहे, हे बघा, ह्याला ना खूप वर्ष झालं, मला वाटतं 3 वर्ष झाले याला ना सीताफळ झालेले नव्हते, पण यावर्षी याला सीताफळ लागलेले आहेत. तर हे पण झाड खूप मोठं झाले, हे बघा. असे 5-6 सीताफळ लागले त्याला, छोटे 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 छोटे. बघूयात आता ह्यावेळेस की ते म्हणजे मोठे होतात का खराब होतात, खराब होऊन जातात ते माहिती नाही आहे, कारण की मागच्या वेळेस ते आलंच नाही आहे, छोटे छोटे आले ते, पण ते पण असे खराब झाले आणि पडले. मग ह्यावेळेस काय होते माहिती नाही आहे, पण ह्यावेळेस एवढी बार ठेवलेलं आहे हे झाड. आणि जर ह्यावेळेस पण व्यवस्थित नाही ना फळ आलं, तर मग हे पण तोडून टाकणार आहेत, कारण ठेवून तरी काय करणार आहेत जर त्याला फळच नाही आलं तर. आणि हे बघा, एक कोरफड आहे, खूप मस्त आलेली आहे कोरफड. पावसाळ्याच्या दिवसामध्ये कुठलंही झाड लावलं ना खूप मस्त येतं खरंच. आणि हे बघा इथं पण आहे गुलाबाचं झाड, दोन ठिकाणी लावलं होतं मी. तर हे बघा इतके गुलाब येतात ह्याला, कारण की हे गावरान गुलाबाचं झाड आहे. म्हणजे जे खेड्यामध्ये असतं ना, म्हणजे गावांकडे वगैरे असतं ना, तर ते आहे. तर हे बघा मी नुसतं फटे आणून लावले होते दोन, हे पण एवढं वाढलेलं आहे. इतके फुले येतात त्याला रोज, इतके फुलं येतात, खूप म्हणजे खूप येतात. आणि त्या पण साईडला येतात. आणि हे बघा हे इथं बोर आहे आमची. आणि हे बघा इथं भुईमुंग आलेलं आहे. हे बघा मागच्या एका ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं होतं की मी भुईमुंगाच्या शेंगा काढलेल्या होत्या. तर ते शेंगा आहेत ना त्याच्याच थोड्याफार खाली पडलेले असतील, राहिलेले असतील. तर इथं म्हणजे एवढ्या मोठ्या भुईमुंग डबल आलेला आहे. हे बघा, हे बघा परी चाललेली आहे. <laughs> परी परी कुठं चालली? टाटा. घरी कोण नाही आहे ना, सासूबाई गेलेले आहे शेतामध्ये आणि सासरे गेलेले साईला आणायला स्कूलमध्ये. तर मग ते घरात कोण आहे का बघते. हे बघा हे गवारीची शेंगा आहे ना, त्याचं झाड आहे. हे बघा याला गवारीची शेंगा पण लागलेल्या आहेत. हे पहा. आणि हे जास्वंद आहे जे माझं फेवरेट फुल आहे आणि गणपती बाप्पाचं पण. हे बघा हे पण इतकी मोठी वाढलेली आहे. खूप छोटंसं रोप आणलं होतं पण हे पावसाळ्यामध्ये जास्त वाढलेले, नंतर अगोदर नव्हती वाढलेली. हे बघा इथं कोरफड आहे, हे गावरान कोरफड आहे आणि ते होती ती साधी कोरफड होती. आणि हे बघा हे कोथिंबीर आहे जी माझ्या शेतामध्ये आलेली आहे. हे बघा ही कोथिंबीर आहे, हे मोगऱ्याचं झाड आहे. आणि हे बघा इथं बटाट्याचे पण रोपं आलते 2-3. हे बघा पण ते सुकून गेलेत, सुकून गेलेले ते. आता जी मुलगी आलेली होती स्कूटीवर, तर तिने म्हणजे एक तिचे ड्रेस होते दोन, ते म्हणजे फाटलेले होते, तर ते शिवायला दिलेले होते मामीकडे. म्हणजे माझं पार्लर आहे आणि माझे सासूबाई पिको फॉल वगैरे करतात, तर त्याच्यामुळे ते मग मशीन असल्यामुळे त्यांनी दिलं ते आणून. तर मग ते पण ते आता न्यायला आलेली होती. तर हे बघा इथं गवारीच्या शेंगाचं झाड आहे, इथं कोथिंबीर आलेली आहे. आणि हे बघा इथं शेपू आहे, असं शेपू पण लावलेलं आहे. आणि हे आहे कारलं आणि घेवडा. हे बघा हा वेल आहे, हा कारल्याचा आहे आणि हा घेवड्याचा आहे. तर हा पण चढवलेला आहे झाडावरती. हे बघा खूप वेल चढलेला आहे हा पण, मागच्या वेळेस पण असाच चढलेला होता. हे बघा कारलं, हे बघा इथं कारलं आलेलं आहे, इथं पण आहे छोटंसं.
खूप छान वाटतं घरती असा भाजीपाला लावला तर, आणि घरीच जर भाजीला वगैरे येत असेल तर तेव्हा तर खूपच छान वाटतं. आणि हे आहे चुका, हे बघा, हे आहे चुका लावलेला, जे की मी चुक्याची भाजी केलेली आहे कालच. तर आता माझी दुसरी वेळ आहे चुक्याची भाजी करायची. एवढा छान आलेला आहे चुका. आणि हे आहे तांदूळसा, हे बघा फुटलेला आहे. हे बघा, हे तांदूळसा आत्ता फुटलेला आहे, हे खुडून घेतला होता, तर याची पण भाजी केली होती, तर आता हे डबल फुटला आहे. आणि हे बघा, हे कांद्याची पात आहे, हे बघा, आता हे पण तोडायचे आहे. हे बघा, कांद्याची पात आहे. तर मी चायनीज वगैरे पण काय बनवायचं असेल तर त्याच्यामध्ये पण मी कांद्याची पात वापरते, नूडल्स वगैरे, तर त्याच्यासाठी पण खूप फायदा होते. आणि दारात लावलेलं असल्यामुळे खूप छान पण वाटतं ते, त्यामुळे मस्त वाटतं. आणि हे म्हणजे सवय आहे, म्हणजे आमच्या म्हणजे असं सवय आहे आम्हाला हे करायचं, असं की झाडं लावायची किंवा असं शेताचं वगैरे करायचं, जागा आहे तर आम्ही करतो आवडीने. आणि हे बघा, इथं मिरच्याची रोपं आहेत, हे बघा खूप छान आलेली आहे ते मिरच्याची रोपं पण खूप मस्त आहे. आणि इथं कडेने जागा ठेवलेली आहे म्हणून इथं केल्यामुळे छान वाटतं, नाहीतर जागा नसती तर काय म्हणजे लावता पण आलं नसतं. तर अशा प्रकारे आमचं गार्डन आहे आणि शेती पण आहे. तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.